सिन्नर विधानसभा मतदारसंघ महाराष्ट्राच्या राजकारणात कायमच निर्णायक भूमिका बजावणारा, आपला कणखर बाणा दाखवणारा, नाशिक आणि अहमदनगर या दोन्ही जिल्ह्यांच्या सीमेवर असणारा सिन्नर विधानसभा मतदारसंघ. व्यक्तिकेंद्रित, नातेगोते आणि जातीवर आधारित राजकीय समज असणारा मतदारसंघ म्हणून सिन्नरकरांची ओळख आहे. काँग्रेस आणि शिवसेना या दोन्ही पक्षांचं इथं वर्चस्व राहिलंय. 2014 विधानसभा निवडणुकीत मोदी लाटेतही राजाभाऊ वाजे यांनी शिवसेनेचा भगवा डोलाने फडकावला होता, तर 2019मध्ये करंट आमदार ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी राष्ट्रवादीचा गड राखला होता. नमस्कार, मी राहुल, आपलं Gappa Goshti या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. सिन्नर मतदारसंघ हा कायमच कोकाटे विरुद्ध वाजे यांच्या लढतीसाठी प्रसिद्ध असतो. यंदा मात्र राजाभाऊ वाजे यांनी लोकसभेत शिवसेनेचे हेमंत गोडसे यांचा पराभव करून दिल्ली गाठली आहे. त्यामुळे माणिकराव कोकाटेंचा रस्ता सुकर झालेला आहे असं वाटत आहे. परंतु यातच त्यांना जिल्हा परिषद अध्यक्ष शीतल सांगळे यांचे पती उदय सांगळे यांचं तगडं आव्हान भेटू शकतं. सिन्नर विधानसभा मतदारसंघात मराठा आणि वंजारी समाजाचं प्राबल्य आहे. मराठा समाज कदाचित थोडासा जास्त जरी असला तरी वंजारी समाजाचं मत हे कोणाच्या पारड्यात जातं यावर बरीच गणितं हे अवलंबून असतात. आता आपण या मतदारसंघाचा थोडासा इतिहास जाणून घेऊ. हा मतदारसंघ लोकसभेच्या नाशिक मतदारसंघात येतो. सध्याच्या उपस्थित माहितीनुसार येथे 1972मध्ये काँग्रेसचे रामकृष्ण नारायण नाईक आमदार झाले होते. त्यानंतर 1978 आणि 80मध्ये सूर्यभान गडाख यांनी अपक्ष उमेदवारी करत मैदान मारलं होतं. त्यानंतर कधी काँग्रेसकडून तर कधी अपक्षपणे निवडणूक लढवत तुकाराम दिघोळे यांनी 1985, 90 आणि त्यानंतर 1995मध्ये हॅट्रिक मारत मतदारसंघात एक हाती सत्ता मिळवली होती. 1999मध्ये शिवसेनेकडून निवडणूक लढवलेल्या माणिकराव कोकाटे यांनी पहिल्यांदा आमदारकीची खुर्ची मिळवली होती. त्यानंतर 2004मध्ये त्यांनी शिवसेनेच्याच तिकिटावर पुन्हा एकदा बाजी मारली आणि नंतर त्यांनी शिवसेनेला सोडचिठ्ठी दिली आणि 2009मध्ये काँग्रेसकडून निवडणूक लढवत हॅट्रिक घेत आमदारकीची खुर्ची मिळवली होती. त्यानंतर 2014मध्ये माणिकराव कोकाटे यांनी भाजपाला जॉईन केलं आणि त्यामध्ये 2014मध्ये शिवसेनेचे राजाभाऊ वाजे यांनी भाजपाकडून निवडणूक लढवलेल्या कोकाटेंना मात दिली होती आणि राजाभाऊ वाजे हे पहिल्यांदा आमदार झाले होते. त्यानंतर 2019मध्ये माणिकराव कोकाटे यांनी भाजपाला नारळ देत राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक लढवत 97,000 मते मिळवली होती. तर शिवसेनेचे राजाभाऊ वाजे यांना जवळपास 95,000 मते मिळाली होती आणि 2 ते 2.5 हजारच्या मतांच्या मार्जिनने ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे हे चौथ्यांदा आमदार झाले होते. आता या सर्व निकालांवरून तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल की या मतदारसंघात पक्षाकडे नव्हे तर व्यक्तीकडे पाहून त्याला निवडून दिलं जातं. करंट आमदार कोकाटे यांनी शिवसेना, काँग्रेस, भाजपा आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस अशा महाराष्ट्रातील जवळपास सर्वच पक्षांच्या तिकिटावर निवडून येऊन कमाल केलेली आहे. यावरून त्यांचा मतदारसंघातील विकास कामांवरील जोर आणि त्याचप्रमाणे त्यांचा दांडगा व्यक्तिपरिचय आहे असं लक्षात येतं. आमदार माणिकराव कोकाटे यांची सिन्नर तालुक्यात कार्यसम्राट आमदार म्हणून ओळख आहे. सिन्नरच्या राजकारणात त्यांचा मोठा दबदबा आहे. स्वच्छ प्रतिमा, सुशिक्षित आणि राजकारणाची जाण असलेला एक नेता म्हणून त्यांनी आपली ओळख निर्माण केली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांना चांगलाच मान मिळत आहे. परंतु सध्या त्यांनी शरद पवार यांची साथ सोडत अजित पवार गटाला जॉईन केलं आहे. त्यामुळे कदाचित मतदारसंघातील एक गट त्यांच्यावर नाराज सुद्धा असू शकतो. कोकाटेंची अजून एक जमेची बाजू म्हणजे त्यांची मुलगी सीमंतिनी कोकाटे या मतदारसंघात चांगल्याच ॲक्टिव्ह आहेत. त्या जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य असून त्यांचा सुद्धा मतदारसंघात दांडगा जनसंपर्क आहे. आमदार कोकाटे यांनी सिन्नरमध्ये अत्याधुनिक बसस्थानक, प्रशासकीय कार्यालयांच्या प्रशस्त इमारती यासह मतदारसंघातील पाणी प्रश्नावर तोडगा काढून आपलं एक वलय निर्माण केलेलं आहे. आता सिन्नरच्या राजकारणातील दुसरं मोठं नाव म्हणजे खासदार राजाभाऊ वाजे. 2024च्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आमदार कोकाटे यांनी गुपितपणे वाजेंचा प्रचार केला अशी एक चर्चा रंगत आहे. त्यामुळेच यावेळी वाजेसुद्धा कोकाटे यांना विधानसभेला रसद पुरवतील अशी एक चर्चा रंगत आहे. आता इतकं सारं ऐकून तुम्हाला वाटत असेल की माणिकराव कोकाटेंचा मार्ग सुकर झालेला आहे, पण तसं काही नाही आहे. कारण की त्यांच्या या विजय मार्गात एक नाव उभं आहे, ते म्हणजे उदय सांगळे. गेल्या 20 वर्षापासून सिन्नरच्या राजकारणात ॲक्टिव्ह असलेले उदय सांगळे यांनी अनेक निवडणुका विजयी होत आपली मतदारसंघात एक वेगळीच ओळख निर्माण केली आहे. त्यांच्या पत्नी शीतल सांगळे या नाशिकच्या जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून काम करून चुकल्या आहेत. त्यामुळेच उदय सांगळे यांचा मतदारसंघात चांगलाच परिचय आहे. त्यानंतर 2014च्या विधानसभेत राजाभाऊ वाजे यांना आमदार करण्यात उदय सांगळे यांचा मोठा वाटा होता. उदय सांगळे यांनी राजाभाऊ वाजेंना वंजारी समाजाची मतं मिळवून दिली होती. त्यामुळे आत्ताच्या ह्या विधानसभेच्या इलेक्शन्समध्ये राजाभाऊ वाजेसुद्धा उदय सांगळे यांना मराठी समाजाची मते मिळवून देतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
आता या सर्व गोष्टी बघता खासदार राजाभाऊ वाजे यांची भूमिका यावेळी निर्णायक असणार आहे असं लक्षात येत आहे. आता ही सर्व नावे वगळता अजून कोणते उमेदवार इच्छुक आहेत ते आपण बघूया. तर शिवसेना ठाकरे गटाकडून माजी आमदार सूर्यकांत गडाख यांचे सुपुत्र राजेश गडाख, नंतर पंचायत समितीचे माजी सभापती बाळासाहेब वाघ, सिन्नर बाजार समितीचे माजी सभापती रवींद्र पवार, शरद पवार गटाकडून जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड तसेच तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट संजय सोनवणे हे सुद्धा इच्छुक असल्याचं दिसून येत आहे. आता या सर्व गोष्टींवर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. तर माणिकराव कोकाटे पाचव्यांदा आमदार होतील का? सिन्नरला उदय सांगळे म्हणून नवीन आमदार मिळतील का? त्यानंतर राजाभाऊ वाजे हे कोणाला साथ देतील? या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.